आज मी तुम्हाला चण्याच्या डाळीपासून मोतीचूरचे लाडू बनवून दाखवणार आहे. तर त्यासाठी 1 कप चण्याची डाळ घेतलेली आहे, 250 mlचा कप आहे. डाळ 2 स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे आणि त्यानंतर 3 ते 4 तासासाठी भिजत घालायची आहे. भिजत घातल्यानंतर तिला ड्रेन करायचं, चाळणीमध्ये घालायची आणि तिला कोरडं होईपर्यंत, पूर्णपणे ड्राय होईपर्यंत तिला चाळणीमध्येच राहू द्यायची आणि ड्राय झाल्यानंतर तिला मिक्सरच्या पॉटमध्ये घालून बारीक करायची आहे. आणि मिक्सरच्या पॉटमध्ये घालून बारीक करत असताना पल्स मोडवरती फिरवायचं आहे की जेणेकरून अगदी बारीक व्हायला नको, म्हणजे थोडंसं टेक्स्चर जाडसर यायला हवं. पण डाळ बारीक करताना त्यामध्ये पाणी बिलकुल घालायचं नाही, एक थेंब पण पाणी घालायचं नाही. अशा प्रकारे जाडसर टेक्स्चर यायला हवं, तर तुम्ही नोटीस करू शकता. आणि डाळ जर बारीक होत नसेल ना तर 1 ते 2 चमचे पाणी घालू शकता. जास्तीत जास्त प्रयत्न करा की बिना पाण्याचंच बारीक झाली पाहिजे डाळ. जर होतच नसेल तर 1 ते 2 चमचे घालायचे पाणी, जास्ती घालायचं नाही. पल्स मोडवरती डाळ बारीक केल्यानंतर तिला एका बोलमध्ये ट्रान्सफर करायचं आणि त्यानंतर एक पॅन घेऊन त्यामध्ये 2 ते 3 चमचे तूप घ्यायचं आहे. मी इथे तूप यासाठी घेतलं आहे की मोतीचूरचे लाडू तुपामध्येच जास्ती टेस्टी लागतात, त्यासाठी तूप घेतलं आहे. तर इथे तुपाच्या ऐवजी तेलाचा पण वापर करू शकता. आणि त्यानंतर काय करायचं, छोटे छोटे टिक्क्या तयार करायच्यात, छोटे छोटे पेढे तयार करायचे आणि हातावरती त्यांना थोडंसं चापट करायचं आणि तुपावरती त्यांना शालो फ्राय करायचं. डीप फ्राय पण करू शकता. तर मी इथे शालो फ्रायच केलेलं आहे आणि जास्ती लाल करायचा नाही त्याचा कलर. आणि गॅसची फ्लेम लो ठेवायची. स्लो गॅसच्या फ्लेमवरती पूर्ण टिक्कींना शालो फ्राय करायचं, म्हणजे भाजायचं आहे. आणि टिक्की जास्ती जाड करायची नाही, थोडी पातळच करायची आणि फटाफट तयार होतात, जास्ती वेळ पण लागत नाही. पूर्ण टिक्कींना असं शालो फ्राय करायचं दोन्ही साईडने, जास्ती लालसर करायचं नाही, पटकनच भाजून होतात. आणि गार करण्यासाठी त्यांना साईडला ठेवायचं. थोडा वेळ गार झाल्यानंतर काय करायचं, एक मिक्सरचा पॉट घ्यायचा, जार घ्यायचा आणि ह्या टिक्क्या बारीक करण्यासाठी यांचे छोटे छोटे पीसेस करायचे. आणि यांना पहिल्यांदा जसं पल्स मोडवरती फिरवलं ना तसंच पल्स मोडवरती फिरवायचं, जास्ती बारीक करायचं नाही, टेक्स्चर जाडसरच यायला हवं. आणि तुम्ही बघू शकता, नोटीस करू शकता, जाडसरच टेक्स्चर आलेलं आहे. मोतीचूरचे लाडू असे वाटायला हवेत, असं जाड टेक्स्चर यायला हवं. बेसनचा वापर न करता आणि टेन्शन न घेता बारीक बुंदी पाडायचं टेन्शन येतं, तर अगदी सोप्या पद्धतीने हे लाडू बनवून तयार होतात. खूपच सोपी पद्धत आहे आणि बनवल्यानंतर हे खायला पण खूप छान लागतात, टेस्टी लागतात लाडू. अगोदर जे पॅनमध्ये तूप होतं अर्धा ते 1 चमचा, त्या तुपामध्येच थोडंसं हे 5 ते 7 मिनिटपर्यंत भाजायचं आहे बारीक केलेली टिक्की. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आणि खमंग येईपर्यंत, म्हणजे थोडंसं खमंगपणा येईपर्यंत त्याला भाजायचं आहे. तर हे मिश्रण भाजून होईपर्यंत काय करायचं, इकडे दुसऱ्या शेगडीवरती साखरचा एक तारी पाक बनवण्यासाठी एक कढई घेऊन त्यामध्ये 1 कप साखर घ्यायची आहे. ज्या कपने आपण डाळ मोजून घेतलेली त्या कपनेच 1 कप साखर घ्यायची आहे आणि अर्धा कप पाणी घालायचं आहे.
एका शेगडीवरती पाक तयार करण्यासाठी ठेवलेला आणि एका शेगडीवरती हे मिश्रण 5 ते 7 मिनिटपर्यंत भाजायचं आहे. जास्ती भाजायचं नाही आणि पाक जास्ती शिजवायचं नाही, एक तार होईपर्यंत. आणि तुम्ही बघू शकता, नोटीस करू शकता, पाक तयार झालेला आहे आणि आपलं मिश्रण पण भाजून झालेलं आहे. तर यामध्ये काय करायचं, साखर क्रिस्टलाइज होऊ नये म्हणून अर्धा लिंबूचा रस घालायचा. लिंबूचा रस घातल्यामुळे काय होतं, जी क्रिस्टलाइज बनलेली साखर असते ना ती लाडूवरती दिसणार नाही आणि लाडू छान नरम बनतील. नंतर यामध्ये मी केशरी कलर घातलेला आहे. तर जर तुम्हाला कलर घालायचा नसेल तर स्किप करायचा आहे, पण मोतीचूरचे लाडू जास्तीत जास्त केशरी कलरचेच असतात. तर हे जे आपण मिश्रण भाजलेलं तर याचा पण कलर तुम्ही नोटीस करू शकता, थोडासा कलरमध्ये फरक पडलेला. जर तुम्हाला कलर घालायचा नसेल तर लाडू पिवळ्या कलरचे बनतील, पण मोतीचूरचे लाडू जास्तीत जास्त ऑरेंज कलरचेच असतात, म्हणून यामध्ये मी ऑरेंज कलरचा वापर केलेला. नंतर काय करायचं, यामध्ये टरबूज बी किंवा खरबूज बी असतात ना, तर त्या घालायच्या आणि वेलची पावडर घालायची आहे. टरबूज बी आणि खरबूज बी घातल्यामुळे काय होतं, आपण रेडीमेड लाडू आणतो ना तशा प्रकारे हे टेक्स्चर येतं. तर असं वाटतं की रेडीमेडच लाडू आणलेले आहेत. आणि पूर्णपणे हे पाकामध्ये चांगल्या प्रकारे मिक्स करायचं, एकजीव करायचं आणि पूर्णपणे हे मिक्स झाल्यानंतर याला 20 मिनिटसाठी झाकून ठेवायचं आहे. 20 मिनिट झाल्यानंतर हे लाडू बनवण्यासाठी रेडी होईल. तर त्यानंतर 20 मिनिटानंतर हे लाडू बनवण्यासाठी रेडी झालेलं आहे. तुम्ही बघू शकता यामध्ये पाक पूर्णपणे मुरलेला आहे. तर आता हे मिश्रण लाडू बनण्यासाठी तयार झालेलं आहे. तर त्यानंतर हे 20 मिनिटानंतर कोमट झालेलं, थोडंसं गरमच होतं, गरम म्हणजे जास्ती गरम नाही पण कोमट होतं. आणि तुम्ही नोटीस करू शकता टेक्स्चर खूपच छान आलेलं, पाक पूर्णपणे त्यामध्ये मिक्स झालेला, मुरलेला. तर आता हे मिश्रण लाडू बनण्यासाठी रेडी झालेलं आहे आणि लाडू खूपच फटाफट बनवून तयार होतात. यामध्ये तुम्हाला ड्रायफ्रूट्सचा वापर करायचा असेल तर ड्रायफ्रूट्स घालू शकता, पिस्ता पण घातला तरी काही हरकत नाही. आणि त्यानंतर इझिली हे लाडू तयार होतात, जास्ती दाबायचे नाही, जास्ती प्रेस करायचे नाही, हलक्या हाताने हे लाडू बनवायचे आहेत, स्मूथली बनवायचे आहेत. ना बेसनचं मिश्रण तयार करण्याची गरज, ना बुंदी पाडण्याची गरज. हे लाडू खूप स्मूथली तयार होतात, खूप छान लागतात, टेस्टी लागतात खायला. जर तुम्ही हे लाडू बनवले नसतील तर एकदा तरी लाडू बनवून बघा. आणि स्वीट खाण्याचं काही मन झालं ना, गोड खाण्याचं काही मन झालं तर हे लाडू पटकन तयार होतात बनवून. तर अशा प्रकारे हे लाडू दिवाळीला, दसऱ्याला किंवा कोणत्याही सणाला फटाफट बनवून तयार होतात. बाहेरून विकत आणण्याची पण गरज नाही, खायला पण टेस्टी लागतात आणि फ्रेश बनवून तयार होतात. बाहेरचं शिळं ठेवलेलं खाल्ल्यापेक्षा फ्रेश बनवायला काय हरकत आहे आणि पटकनच बनवून तयार होतात. इझी रेसिपी आहे आणि यावरती तुम्ही चांदीचा वरक लावू शकता. आणि तुम्हाला एक लाडू फोडून पण दाखवते, याचं टेक्स्चर बघू शकता. कोणी म्हणणार नाही की हे लाडू घरी बनवलेले आहेत, कोणीच म्हणणार नाही की हे मोतीचूरचे लाडू नाही आहेत आणि अशा प्रोसेसने तयार केलेले आहेत. कशी वाटली रेसिपी मला कॉमेंट करून कळवायला विसरू नका. तर आपण पुन्हा भेटूया एक नव्या खमंग रेसिपीमध्ये.